खमंग या दुर्गा भागवत यांच्या पुस्तकातला थोडंसं वेगळं हा लेख. भारतीय स्वयंपाकाला फोडणी आवश्यक असते. फोडणीला तेल, मोहरी हे सर्वात आवश्यक. त्यानंतर जिरं, हिंग, मेथी वगैरे लागतात. पुराणात हिंगाचा उल्लेख आढळतो. हिंगुळजा देवी किंवा हिंगलाज ही काबूलमध्ये आहे. अफगाणिस्तान हिंगाचं माहेरघर समजायला हरकत नाही. हिंगाच्या झाडाचा चीक म्हणजे आपण वापरतो तो हिंग. त्याची पानं घालून त्या भागात कढी किंवा मांसाचे रसदार पदार्थ करतात. परंतु पुराणात अशी एक कथा आहे की या हिंगुळजा देवीनं एका राक्षसाचा वध केला आणि त्या राक्षसाच्या झाडाचा पुढे हिंग झाला. पांढऱ्या रंगाचा हिंग हाडसदृश असतो, काळ्या हिंगात थोडी मिसळ असते. परंतु ही गोष्ट वाचून हिंगाला नाक मुरडण्याचं कारण नाही. भारतीयांना तो प्रिय आहे आणि राहीलच. युरोपातील लोक त्याला डेव्हिल्स डंग म्हणतात. त्याच्यापेक्षा आपल्या हाडांची कल्पना बरी वाटते. ही कथा प्रविष्ट होण्यापूर्वी भारतात हिंग नसावा. ज्याला आपण आपले पदार्थ म्हणतो ते खरे तर परदेशातून आले आहेत. ही वस्तुस्थिती आहे. मोहरी मात्र भारताचं वैशिष्ट्य आहे. तशीच मेथी, जिरं, धणे, हळद आपली आहेत. बिनतेलाची फोडणी, हिला खापराची किंवा ठिकरीची फोडणी म्हणतात. ती अद्याप काही ठिकाणी काही जातीत केली जाते. खापराच्या तुकड्यात मोहरी, मेथी, जिरं, हळद, हिंग टाकून तडतडलं की ते खापरच कढीत टाकायचं, म्हणजे खऱ्या भाजक्या वासाची खुमारी कळते. मला एका डॉक्टरीणबाईंनी सांगितलं की त्या अशीच फोडणी करतात, मात्र भांड्यात. मी पंजाबी लोककथा वाचली होती. तिच्यात खिचडीचं वर्णन होतं. गरीब कुटुंबातल्या त्या बाईनं तेल नसल्यानं पातेल्यात हळद टाकून मागून तांदूळ डाळ टाकली. त्या हळदीच्या स्वादामुळे खिचडी खाण्यासाठी एक अस्वल टपून बसलं. माणसाला पाकशास्त्र शिकवणारे दोन तज्ज्ञ आहेत, अस्वल आणि माकड. आंध्रात आणि दक्षिण कर्नाटकात अस्वलं मोठ्या प्रमाणावर आहेत. ते शाकाहारीच असतं. त्याचे डोळे मंद पण नाक अतिशय तीक्ष्ण असतं. वास हुडकून काढण्याची त्याची कला अद्वितीय आहे. वसंतात झाडांना फुलं धरली की अस्वलं त्यांच्या मागावर असतात. सर्व तऱ्हेची सुवासिक फुलं ती गोळा करतात. मधाची पोळी आणून फुलं आणि मधाची पोळी एकत्र करून ती पायानं आणि काठीनं एकत्र कुटतात. या पदार्थाला शिकारी अस्वलांचं पंचामृत म्हणतात. ते फार पौष्टिक आणि औषधी असतं अशी समजूत आहे. त्यामुळे माणसांनाही ते फार आवडतं. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर अस्वलाची शिकार केली जाते. माणसाला मोहून टाकेल असा अस्वलानं शिकवलेला हा पदार्थ मीही एकदा करून पाहिला. बरीच वासाची फुलं आणि खूपसा मध घालून ते मी केलं. पण काही जण कृत्रिम चवींना इतके सवकलेले असतात की तो इतरांनी खाल्ला नाही. मी मात्र तो आनंदाने खाल्ला.
केवड्याच्या कणसाची भाजी. दुसरा एक सुगंधी पदार्थ म्हणजे केवड्याच्या कणसाच्या आतल्या भागाची भाजी. ते अगदी ताजं असावं लागतं, पांढरं शुभ्र दिसलं पाहिजे. शिळं असलं तर आतल्या भागात किडे असतात, म्हणून हे सांगणं आवश्यक. कणसाच्या गराचे इंचाचे तुकडे केले, त्यावरची पांढरी पूड जावी म्हणून बराच वेळ पाण्यात ठेवून उग्र वास कमी केला. थोड्या तेलावर थोडंसं जिरं टाकून कणसाचे तुकडे आणि मुगाची डाळ शिजत लावली. कणसं मऊ शिजत नाहीत, चावून खावी लागतात. ओली मिरची आणि मीठ घालून भाजी केली. चवीला चांगली लागली. अर्थात हा प्रयोग मुंबईत कठीणच. फक्त केवड्याचं अत्तर काही पदार्थात अद्याप वापरतात, गोड पदार्थात विशेष. केवड्याचा कात. आम्ही केवड्याच्या कणसाचा आतला भाग काढून प्रत्येक पानात थोडी काताची पूड घालायचो. प्रत्येक पानाचा जुडगा करून कागदात घालून कपड्याच्या कपाटात ठेवायचो. केवड्याच्या पानाच्या ओलाव्यामुळे काताची पूड घट्ट होते आणि केवड्याचा वास कात शोषून घेतो. मग तो कात पुन्हा खलबत्त्यात बारीक करून तूप किंवा तेलाचा हात लावून किंचित पाणी घालून मळायचा. मोहरी एवढ्या गोळ्या करून उन्हात वाळवायच्या. त्या खोकल्यावरही गुणकारी असत. आमच्या घरातला विडा या काताशिवाय व्हायचाच नाही. त्याशिवाय विडा म्हणजे विडाच नव्हे. आता या काताऐवजी विडे विकणारे गुलाबी अर्क घालतात, मात्र केवडा तो केवडा. आता ज्या पक्वानात गुलाबाचा इसेन्स वापरतात त्यात पूर्वी केवड्याचाच वापर करत, तर पाणी सुवासिक करायला जाईची फुलं, वाळा, केवडा वापरत. आता माकडाचं कर्तृत्व सांगते. माकडानं मानवजातीला एक अपूर्व पदार्थ दिलाय, बाळंतिणीचा डिंकाचा लाडू. माझी आत्या अकोल्यास राहायची. तिच्याकडे एक स्वयंपाकीण होती. तिचा नवरा जंगल खात्यात होता. तेव्हा ती पण त्याच्याबरोबर जंगलात जायची. आम्ही जंगलात होतो तेव्हा पाहिलं की नर माकड मादी बाळंत झाली की जंगलात जाऊन डिंक आणि मध गोळा करून त्याचे ओबडधोबड लाडू करून तिला खाऊ घालतो, असं तिनं सांगितलं. मी असंही वाचलं की उत्तर प्रदेशात गंगा यमुनेच्या काठच्या जंगलातील माकडं चारोळ्या गोळा करून त्या डिंकात घालून मधात घोळून लाडू करतात. अर्थात हे लाडू त्यांच्या घरच्या बाळंतिणीकरता असतात. इथेही शिकारी ते लाडू हस्तगत करून त्यावर चैन करतात. या लाडवातल्या चारोळ्या सालासकटच असतात, कारण वरचं टरफल पचवण्याची माकडात ताकद असते जी माणसात नसते. माकड हा माणसाचा पूर्वज असल्याचं सर्वज्ञात आहे. मात्र अस्वलही माणसाचा पूर्वज असल्याचं अनेक शास्त्रज्ञांचं मत आहे. मी अस्वल हे पुस्तक लिहिलं असून त्यात त्याची सगळी वैशिष्ट्ये आहेत. भारतीय संस्कृतीत माकड आणि अस्वल यांची एकत्र सांगड घातलेली आढळते. उदाहरणार्थ रामायणातील हनुमंत आणि जांबुवंत. एका मधमाशीनं फुलांचा उपयोग करून मध दिला, इतर दोन प्राण्यांनी या मधाचा उपयोग करून दोन पदार्थ दिले. यापासून बोध घेऊन आपलं कसब वापरून नैसर्गिक स्वरूपातील पदार्थ वापरून पाककौशल्य दाखवल्यास उत्तम.